बंधू आणि भगिनींनो, ही काळाची गरज आहे आणि ही जर वेळ निघून गेली तर परत आपल्याला पाच वर्षापर्यंत पश्चाताप केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणून आपणास विनंती आहे, आपला सर्वांगीण विकास करण्यासाठी, आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी एकच पर्याय आणि तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि यांची निवडणूक निशाणी लक्षात ठेवा. निवडणूक निशाणी, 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 निशाणी. Road roller, road roller, road roller, road roller, road roller.
संख्या आहे अमुचीच भारी, आता नको कुणाची लाचारी. आमच्या हातात सत्तेची दोरी, प्रस्थापितांनो फिरा माघारी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी. आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी, नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नांसाठी, परभणी मतदारसंघातील बकाल झालेल्या रस्त्यांसाठी एकच पर्याय, भूमिपुत्र शेतकरी मित्र पंजाब उत्तमराव डख यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा. यांची निवडणूक निशाणी रोड रोलर. निवडणूक निशाणी, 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 निशाणी. Road roller, road roller, road roller, road roller, road.